येळकोट येळकोट घ्या जय मल्हार. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Major and wife या चॅनलवरती स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे ना की आम्ही मल्हारला गेलो होतो, खंडोबा आहे तिथं. मग आमचं कुलदैवत असल्यामुळे आम्ही गेलेलो होतो. मग म्हणलं व्हिडिओ करा तुमच्यासाठी. हे बघा मंदिरात पोहोचलेले इथं माझा मुलगा आणि त्याचे पप्पा म्हणजे तुमचेच मेजर साहेब पोहोचलेले इथं बघा. आणि ते मंदिर दाखवत आहेत सगळं. कसं दिसलं तुम्हाला मंदिर? किती पिवळं पिवळं झालेलं आहे बघा. खंडोबा म्हणल्यानंतर ना पिवळं होणारच की. बघा की हे बघा, हे सगळं आतला आवार आहे त्याचा हे पूर्ण.
भंडारा भंडारा उडवले.
आणि हे सगळं ते असं वरती गेल्यानंतर हे मंदिर आहे, मेन मंदिर आहे बघा तिथं मेन मंदिर आहे, त्याचे शिखर आहे ते. कसं वाटतं तुम्हाला बघा.
भंडारा उडवला.
आणि मला कमेंटमध्ये सांगा कुणाकुणाचं कुलदैवत आहे मल्हार, जय मल्हार. आणि हे बघा इथं भ- भंडारा उधळायचं चालू आहे. हा माझा मुलगा भंडारा उधळत आहे. सगळेजण एकदम पिवळं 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 सगळीकडे होते. किती सुंदर पद्धतीचं चालू आहे बघा. हे बघा इकडल्या साईडनं आल्यानंतर ना पूर्ण ते आतला गाभारा वगैरे आहे दिसतो. गाभाऱ्यातनं आल्यानंतर ना मग वरती तिथं पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याच्या ठिकाणी जायचं. तिथनं बाहेर आत आहे, एकदम खोलवर आहे मंदिर. हे वर वरनं पूर्ण त्याची लाईन लागलेली होती, इतकी गर्दी असती, बापरे भयानक गर्दी असते तिथं. आणि हे तर आता ह्याचं चालू आहे, दिव महिनाच चालू आहे, मार्गशीर्ष महिना.
मार्गशीर्ष मार्गशीर्ष.
यामध्ये तर सगळेजण कोटंबा भरतात, हे सगळं पूजा करतात, त्याच्यामुळं ना हे होतंय, दर्शनाला सगळे जातात.
परड्या भरतात. परड्या.
हे बघा चालू आहे सगळीकडलं दाखवून, आमचे मेजर साहेब पण दाखवतात मागचं ते दाखवाले. तर कसं वाटलं तुम्हाला सांगा नक्कीच कमेंटमध्ये. हा आणि हा पहिलाच व्हिडिओ आहे, लॉंग व्हिडिओ बघा तुम्ही. इथे सुंदर एकदम छान पद्धतीने केलेला आहे व्हिडिओ. इथे नारळ फोडायचा आहे, किती गर्दी आहे नारळ फोडण्याच्या ठिकाणी पण बघा. हे गर्दी ना इतकी आहे बस. <coughs> माझी तब्येत ठीक नसल्यामुळे माझा आवाज पण येत नाही, तब्येत ठीक नाही माझी, त्याच्यामुळं आवाज एकदम कमी कमी येते तुम्हाला. तरी पण व्हिडिओ कसा झाला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. किती सुंदर पद्धतीनं चालू आहे. आणि हे बघा आता नारळ फोडून तो आता येतो बाजूला, सगळीकडे नारळला दाखवते, उदबत्ती दाखवते.
एकमेकाचा हे झालेलं आहे एकदम, नारळ कुठेही फोडत आहेत. काय गोंधळ गोंधळ चालू आहे. दोघेजणच केलेले होते, मी काय गेलेले नव्हते. दोघांचंच चालू आहे तिथं. पोत्याने नारळ भरले तरी बाबा बाबा बाबा. काय हेच नारळ घेऊन बाहेर जाऊन विकतात मंदिराच्या बाहेर. प्रत्येकाला त्याचा प्रसाद पण भेटते त्या निमित्ताने, है ना? तुम्हाला काय वाटतंय, भेटेल ना प्रसाद त्यांना प्रत्येकांना, बरोबर ना? एकदम गर्दी गर्दी झालेली आहे. ते नारळापासून काय बाजूला यायला तयार नाही, तर तिथंच बसल्यासारखं झालेलं आहे सगळेजण. गर्दीमुळं वेळ लागतोय ना. झालं एकदाच नारळ फोडून बाजूला सरकला. अरे बापरे बापरे बापरे. हे बघा सरकला बघा बाजूला. आणि हे इथं मी आम्ही घरी आल्यानंतर ना मी कोटंबा भरलेला आहे. कसं आम्ही मंदिरात जाऊन आल्यानंतर ना मगच घरी आल्यानंतर तोच प्रसाद घेऊन कोटंबा भरतो. शेजारीच कुटुंब आहे आमच्या आणि घरात आमच्या परडी असल्यामुळे मी घरातच एक परडी आणि कुटुंबाची तयारी केलेली होती. भरीत रोडगा केलेला पाहू शकता तुम्ही. चालू आहे भरणं. तुम्ही कसं भरता, असंच का? हां, कमेंटमध्ये सांगा हा, कसं आलं आहे काही नाही, काही चुकलं आहे का त्यात भरण्यात वगैरे.
नक्की कमेंट करा.
हां, नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, पाहायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण. हे बघा भरतोय आम्ही. येळकोट येळकोट घ्या जय मल्हार, येळकोट येळकोट घ्या जय मल्हार. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
त्यांचं ऐकायचं नाही.
झालं कोटंबा भरून झालं. महिना पण लवकर संपून गेला, महिना पण राहिलेला नाही. आज या महिन्याचा शेवटचा दिवस, ह्या वर्षाचा शेवटचा दिवस. जे व्हिडिओ आम्ही टाकतोय ना, आज शेवटचा दिवस ह्या वर्षातला. उद्यासाठी तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर. बघा कसं चालू आहे.
हे परडी भरते. परडी आमची ना तिकडं दुसरीकडे असते म्हणून मी ताटच ठेवलेलं आहे परडीचं. आणि आता आरतीची तयारी झालेली आहे, आरती करते, परडीची वगैरे आरती करते. कॅमेरामॅनला लावलं भंडारा.